बघा, एक आपल्यासारखी शाळा असते आणि शाळेमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा होतात. जसं शुद्धलेखन स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, धावण्याच्या शर्यती असतील, त्याच्यानंतर वक्तृत्व स्पर्धा असेल, वादविवाद स्पर्धा असेल, अशा अनेक स्पर्धा होतात. मग त्या शाळेमध्ये एक आगळी वेगळी स्पर्धा होती. स्पर्धेचं नाव होतं सुंदर हाताची स्पर्धा. सुंदर हाताची स्पर्धा. सगळ्या मुलांना आश्चर्य झालं, हे काय कुठली स्पर्धा आणली, सुंदर हाताची स्पर्धा, सुंदर सुंदर हस्ताक्षर किंवा रांगोळी स्पर्धा, ह्या सगळ्या स्पर्धा आम्ही पाहिल्या, परंतु सुंदर हाताची स्पर्धा ही कुठली स्पर्धा आहे? मग कोणाकोणाला हात म्हणजे कोणाकोणाला सहभाग घ्यायचा, भरपूर मुलांनी हात वर केले. त्यांची यादी बनवली त्या शिक्षकांनी आणि सरांनी आणि सांगण्यात आलं की उद्या शाळा भरल्याच्या नंतर सुंदर हाताची स्पर्धा भरवण्यात येईल. उद्यापर्यंत तुम्हाला जी तयारी करायची ती तयारी करा. काही सांगितलं नाही की हा तयारी कशी करायची. मग हळूच सर्वजण घरी गेले. सर्वांना प्रश्न पडला की आता सुंदर हाताची स्पर्धा ही तर आयुष्यात पहिल्यांदा आपण स्पर्धा पाहिली, अशी स्पर्धा कधीही नव्हती, ही नेमकी स्पर्धा असेल कशी? मग सगळेजण घरी गेले. घरी गेल्याच्यानंतर सर्वांनी अर्थातच काय केलं असेल रे?
चर्चा.
चर्चा. त्याच्यानंतर काय सुरू केलं असेल त्यांनी? मेहंदी काढणे, नेलपेंट लावणे, अशा सगळ्या गोष्टी सुरू केल्या. आणि रात्री उशिरापर्यंत सर्वांनी त्या हाताची तयारी केली, हात सजवले छान. आणि हात सजवून दुसऱ्या दिवशी सर्वजण रेडी झाले स्पर्धेसाठी. शाळा भरली, प्रार्थना झाली, परिपाठ झाला आणि लगेच जे जे स्पर्धेमध्ये नावं घेतले होते त्या सर्वांनी एकत्रित बसवलं सर्वांना आणि सांगण्यात आलं की आता आम्ही या सुंदर हाताच्या स्पर्धेचं काय करणार आहे, परीक्षण करणार आहे, पाहणार आहे, क्रमांक काढणार आहे, कोणाचे कोणाचे हात सुंदर आहेत. सर आणि शिक्षक येतात, लगेच ते परीक्षण करायला लागतात आणि परीक्षण केल्याच्या नंतर एक मुलगी मात्र हात लपवून बसलेली असते. सर्वजण दाखवतात, हे बघा आम्ही सुंदर छान मेहंदी काढली, कोणी पृथ्वी काढली, कोणी चंद्र, कोणी सूर्य, कोणी झाडाचं चित्र, किंवा ज्याला जसे वाटेल त्यानं ते हात छान सजवून आणले होते मेहंदीने. एक मुलगी होती भार्गवी नावाची. त्या भार्गवी नावाच्या मुलीला कितीही वेळा दाखवला, हात दाखव बेटा, तर ती लपवायची. आणि लगेच तिला विचारण्यात आलं, तू हात का लपवतेस? सर्वांचे हात पाहणं झाले, तिच्यापर्यंत आले शिक्षक. भार्गवी म्हणाली, मी हात दाखवत नाही. शिक्षक म्हणाले, अरे बेटा दाखव, काय झालं दाखव. तिच्या हातावर काहीही नव्हतं.
सरांनी विचारलं, का रे बेटा, हातावर तर तुझ्या काहीच नाही. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि ती म्हणाली, सर, माझे आई आणि बाबा उधड्यात आहेत. म्हणजे उधडे माहिती आहे ना, गुत्त, आपल्याकडे अंगावर काम घेऊन काम करणे. मग शेताच्या उधड्यामध्ये आहेत आणि ते सकाळी 6लाच जातात. मला स्वयंपाक करावा लागतो. त्यानंतर ते गेल्याच्यानंतर लहान्या भावंडांची आंघोळ, त्यांचे कपडे धुणे, सडा सारवण करणे आणि भांडे घासून मला शाळेत यावं लागते. त्याच्यामुळे माझे हात मी काही सजवले नाहीत. इथून गेल्याच्यानंतर 5 वाजता गेल्याच्यानंतर तेव्हासुद्धा मला संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करावी लागते आणि त्याच्यामुळे मी शाळेत येते, शाळेतून येऊन घरी जाते, काम करते, काम करून अभ्यास करते आणि त्याच्यानंतर पुन्हा शाळेत येते. शिक्षक आणि शिक्षिका सर्वजण भावूक झाले. ठीक आहे बाळा, तू बस खाली. आणि सर्वांना सांगण्यात आलं की थोड्या वेळात स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात येईल. सर्वांना उत्सुकता लागली. प्रत्येकजण म्हणू लागला, आमचा हात खूप छान आहे, माझा नंबर येते, माझा नंबर येते, माझा क्रमांक येते. थोड्याच वेळात शिक्षक आले आणि आश्चर्य म्हणजे शिक्षकांनी त्या भार्गवीचा प्रथम क्रमांक दिला. सर्व मुलांना आश्चर्य झालं, सर आमची इतकी छान छान हात सजवलेले आहेत, तरी पण तुम्ही भार्गवीचा क्रमांक कसा काय दिला? तेव्हा शिक्षक म्हणाले, या जगामध्ये सगळ्यात चांगला हात कष्टकऱ्याचा आहे, काम करणाराचा आहे, व्यस्त असणारा हात हा सगळ्यात चांगला हात, सगळ्यात उत्कृष्ट हात. आणि म्हणून या आपल्यामध्ये उपस्थित असणारी जी भार्गवी आहे तिने काय केलेलं आहे, तिने आईवडिलांना मदत केली, तिने आईवडिलांच्या कामामध्ये स्वतःचा हातभार लावला आणि त्याच्यामुळे सगळ्यात चांगला हात म्हणून तिला आम्ही पारितोषिक दिलेलं आहे. लक्षात घ्या, सगळ्यात चांगला हात कोणता? कष्टकऱ्यांचा हात. कष्ट करणारे जे लोक आहेत त्या लोकांचा हात, काम करणाऱ्या लोकांचा हात सगळ्यात चांगला असते. मग त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे काम आले. कोणी बँकेत असेल, सॉफ्टवेअरचं काम म्हणजे कॉम्प्युटरवर काम करत असेल तो हात श्रेष्ठ. कोणी मजूर असेल ते काम करत असेल ते हात श्रेष्ठ. कोणी शिक्षक असतील, शिकवत असतील, मुलं असतील, अभ्यास करत असतील, ते काम सगळं कुठलं असते? मेहंदी काढण्यापेक्षा ते काम श्रेष्ठ असते. भार्गवीसुद्धा काय केलं, तिच्या आईबाबाच्या कामामध्ये तिनं मदत केली आणि म्हणून तिला प्रथम क्रमांक आला. म्हणजेच हे जग जे चालते हे कष्टकऱ्यावर चालते, कामगारावर चालते. परंतु याचा अर्थ असा नाही की आपण साधं कष्टकरीच राहायचं. आपले आईवडील कोण आहेत रे सध्या?
शेतकरी आहेत. मग आज आपण जर पाहतो, प्रत्येकाला कुठल्याही व्यवसायामध्ये जर गेलं तरीसुद्धा ताबडतोब पैसा मिळतो. चहाची टपरी टाकली, ताबडतोब पैसा मिळतो, 5 रुपयाचा कप. इस्त्री केली, 10 रुपयाचं शर्ट. किराणा दुकान, कपड्याचं दुकान, सोनाराचं दुकान, अजून चप्पलवाल्याचं दुकान, हे सलूनचं दुकान, जिथेही गेलं तिथे ताबडतोब पैसा मिळतो. परंतु आपल्या शेतामध्ये नांगरणी केली, वखरणी केली, निंदलं, पैसा भेटतो का आपल्याला?
नाही.
पैसा ताबडतोब मिळत नाही. तो पैसा कधी मिळतो रे? 6 महिन्याच्या नंतर. ते सुद्धा निसर्गाच्या लहरीपणावर. पाऊस आला तर बरं, जास्त आला तर पीक वाळून जाते, कमी आला तरी पण वाळून जाते. म्हणून आपण सर्वजण फक्त कष्टकरी व्हायचं नाही, तर बौद्धिक आपल्याला पुढेसुद्धा बौद्धिक जगता आलं पाहिजे. आपण व्यवसाय केला पाहिजे, नोकरी केली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण शिकायला पाहिजे. फक्त नोकरीच मिळेल असंही नाही, परंतु नोकरी जर नाही मिळाली तर चांगला व्यवसाय करता आला पाहिजे. आपल्याकडे कौशल्य असले पाहिजे वेगवेगळ्या कामाची, विविध काम करून व्यवसाय करून आपण जगता आलं पाहिजे आपल्याला. सर्वांनाच नोकरी मिळेल असंही नसते, परंतु सर्वांनीच आपले बाबा जर कष्ट करत असेल, काम करत असतील शेतामध्ये, तर आपणही शेतामध्येच काम करायचं का? आपल्या बाबांनी काम करून आपल्याला शिकवलं, परंतु आपलं कर्तव्य काय आहे? म्हातारपणी आपल्या बाबांना सुखात ठेवण्यासाठी आपण आपल्या बाबांनी जे काम केलं त्याच्यापेक्षा अजून मोठं काम करायचं, बरोबर ना? म्हणून शेतकऱ्याचे पैसे, समजा आता शेतकरी गेला बाजारामध्ये, आज हा पेन आहे, हा पेन दुकानदार म्हणतो 5 रुपयाचा आहे. हा मोबाईल असेल एखादा, दुकानदार म्हणतो मला 22,000ला 25,000ला विकायचा. परंतु शेतकरी म्हणू शकत नाही की मला 5,000ला 1 क्विंटलभर सोयाबीन विकायचं. शेतकऱ्याचा भाव करणारे दुसरे लोक असतात, परंतु चहा किती रुपयाला विकायचा तोच माणूस ठरवते, बरोबर ना? म्हणून शेतकऱ्याचं जे जीवन आहे हे आपले सगळ्यांचे वडील कोण आहेत? शेतकरी आहेत. आपली शेती आहेच, आपली शेती कुठेच जाणार नाही. आपण प्रचंड अभ्यास करायचा, खूप कष्ट करायचे, खूप मेहनत करायची, नोकरीला लागायचं. नोकरी नाही लागली व्यवसाय करायचा, व्यवसाय नाही झाला बौद्धिक जे काम आहेत त्या गोष्टी करून आपण जगायला पाहिजे. परंतु सुरुवातीला शेतीमध्ये जाऊन काम करायचं नाही, ती आपण यांत्रिक करून घेऊया, यंत्राने करू, परंतु आपलं जे शेती आहे ती कुठेच जाणार नाही, ती शेवटपर्यंत आपलीच आहे. शेतीच्या व्यतिरिक्त आपल्याला बौद्धिक काम करून जगायचं आहे, हे एवढं लक्षात ठेवायचं आहे.